हाय, हॅलो, नमस्कार. दोन दिवस जॉबवरती सुट्टी टाकून मी आलेली आहे माहेरी. तर उन्हाळ्याचे दिवस आहे, आमरस हे तर होणारच. म्हणून मी आलेली असल्यामुळेच रायबाच्या पप्पांनाही माझ्या पप्पांनी फोन करून बोलवून घेतला. आता जावई आणि मुलगी आलेली म्हटल्यानंतर आंब्याचा रस आणि पुरणपोळी म्हणजे आमरसाचं जेवण आई आणि काकू या ठिकाणी बनवत आहेत. आजी साईडला बसलेली आहे. तर काकूने आणि आईने पहिले पुरणपोळ्या बनवल्या आणि त्यानंतर आंबारस बनवला. बाकी सगळा स्वयंपाक झालेला होता. त्यानंतर माझा भाऊ म्हणजे गोलू आलेला आहे. तर रायबाने या ठिकाणी पहा, त्याची जी येलो कलरची सायकल आहे ना, तर त्या सायकलवरती खूप सारा पसारा ठेवला होता, म्हणजे लाकडं वगैरे. त्यानंतर मग मामा आला म्हणून त्याने थोडंसं त्याच्यासोबत मस्ती वगैरे केली आणि तो पसारा त्याचा तसाच राहू दिला. त्यानंतर मामाने त्याच्यासाठी पेढे आणलेले होते आणि बाकी खाऊच्या बऱ्याच गोष्टी आणलेल्या होत्या. त्याच्यामध्ये त्याला कॅडबरी आहे हे समजल्यानंतर खूप जास्त आनंद झाला आणि तो उड्याच मारायला लागला. त्यानंतर त्याने सगळ्यात पहिले आजीला पेढा दिला, त्यानंतर काकूला, आईला आणि आम्हाला सगळ्यांना पेढे एक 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 पेढे वाटले आणि बाकीचे पेढे मी खाईल असं म्हणून सांगितलं. त्यानंतर आईने आणि काकूने स्वयंपाकाची सगळी भांडी धुवून घेतली आणि मला जेवण झाल्यानंतर लगेच जायचं होतं रायबाच्या पप्पांसोबत. त्यामुळे मग गोलूने माझ्यासाठी जे काही आणलं होतं ते सगळं मी पिशवीत भरलं, बॅग पॅक केली. आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता संध्याकाळच्या वेळेला निसर्गरम्य वातावरणामध्ये मस्तपैकी अंगणामध्ये सगळे आमरसाचं जेवण करायला बसलेले आहेत. या ठिकाणी हा माझा ताट ठेवलेला आहे आणि ब्लॉग एंड करते. Thanks for watching. Video कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.